नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
सालाबादप्रमाणे यंदाही टावरे निवासस्थानी गौरीपाडा रोड आयोजित शिवसेना शाखा श्रुती कॉम्प्लेक्स गौरीपाडा तलावाजवळ कल्याण पश्चिम येथे संदीप टावरे यांचे निवासस्थानी गणपती बाप्पाचे आगमन झाले. भक्तिभावाने दहा दिवस हा उत्सव आनंदाने साजरा होत आहे. विशेष म्हणजे आझादी का अमृत महोत्सव या उद्देशाने दिल्लीचा लाल किल्ला देखावा यावेळी संदीप टावरे यांचे घरी सुंदर देखावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री गणेशाचे आगमन झाले आहे. मागील गेल्या दोन वर्षांपासून कुठलाही सण उत्सव साजरा करता आलेला नव्हता, मात्र यावर्षी सर्व उत्सव उत्साहाने साजरा होत आहेत. तसेच टावरे कुटुंबियांतर्फे सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना गणपती उत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. संदीप टावरे व नितीन टावरे यांच्या वतीने प्रभागामध्ये समाजकार्य केले जाते. कुठल्याही प्रकारची समस्या असो ते नेहमी सोडवण्याचा प्रयत्न करतात. तसेच डेकोरेशन व सजावट संदीप टावरे, नितीन टावरे, योगेश नवले यांच्या वतीने करण्यात आले. दरवर्षी अनेक सजावटीच्या माध्यमातून अनेक संदेश देण्यात येतो. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी महिलांनी आपले पारंपरिक नृत्य देखील आयोजित केले. यावेळी श्री गणेशाच्या दर्शनासाठी अनेक मान्यवर, नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three two zero four two zero four two zero. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.